सह्याद्री महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या भूगोलातील सोन्याचे पान आणि या सोन्याच्या पानावरील रत्नजडित अलंकार म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. नमस्कार, मी sandesh gharat आणि आजचा आपला व्हिडिओ असणार आहे गडांचा राजा आणि राजांचा गड असे संबोधल्या जाणाऱ्या राजगडावर. सकाळी दहा वाजता मी स्नेहल आणि तेजससोबत पाली दरवाजाच्या दिशेने किल्ल्याच्या चढाईला सुरुवात केली. ओल्या दगडमातीने भरलेल्या पायवाटेने सुरुवात करताना मनात उत्सुकता आणि प्रसन्नता होती, पण रस्ता वाटत होता तेवढा सोपा नव्हता. रस्त्याला होता फक्त चढ, त्यामुळे थोड्याच वेळात थकायला झालं. बराच वेळ चालल्यानंतर गडावरील बुरुज दिसला आणि मनाला हायसं वाटलं, पण ते तेवढ्यापुरतंच, कारण रस्ता संपतच नव्हता आणि वाटेचा चढ कमी होत नव्हता. शेवटी मजल दरमजल करत आमच्या दृष्टीपथात पाली दरवाजा आला. अत्यंत भव्य अशा या पाली दरवाजातून आत शिरल्यावर काहीतरी मिळवल्याचा आनंद मनाला झाला. पाली दरवाजाच्या तटबंदीवरून आजूबाजूचा निसर्ग पाहताना शरीरातील थकवा कधी पळून गेला ते कळलेच नाही.
पाली दरवाजाच्या जरा पुढे गेलो की भरभक्कम बांधणीचे दुसरे प्रवेशद्वार आहे. या दरवाजाच्या वर आणि बुरुजावर परकोट बांधलेले आहेत. दरवाजातून आत शिरल्यावर दोन्ही बाजूस पहारेकरांच्या देवड्या दिसतात. बराच वेळ चालल्यावर आम्हाला ही सदर दिसली, जिचा दरवाजा बंद होता. आतमध्ये डोकावून पाहिल्यावर तिथल्या प्रत्येक खांबावर महाराजांच्या शूर पराक्रमी मावळ्यांची माहिती असलेले फलक लावलेले दिसले. थोड्या वेळाने आम्ही बाले किल्ल्याकडे निघालो आणि एक गोष्ट लक्षात आली की या किल्ल्याची उंची गजब आहे. समुद्र सपाटीपासून एक हजार तीनशे चौऱ्याण्णव मीटर उंच असलेला हा किल्ला चढताना थकायला होत होता. त्यामुळे तुम्ही जर नौके ट्रेकर असाल तर राजगडापासून सुरुवात करायचा विचार जरा लांबणीवर टाका. बराच वेळ चालल्यानंतर बालेकिल्ल्याचा सर्वात रोमांचकारी टप्पा आला. जवळजवळ नव्वद अंश कोनातील चढणीचा टप्पा. हा भाग चढताना काहीतरी डेअरिंग केली याचं समाधान मिळालं.
या थरारक चढणीनंतर समोर दिसला तो बालेकिल्ल्याचा दरवाजा. या दरवाजाला महादरवाजा असेही म्हणतात. सहा मीटर उंच असलेल्या या दरवाजावर कमळ, स्वस्तिक अशी अनेक शुभचिन्हे कोरलेली आहेत. या बालेकिल्ल्याला साधारण दीड मीटर उंचीची तटबंदी बांधलेली आहे. महादरवाजातून पुढे गेल्यावर आपल्याला ब्रह्मेश्वराचे मंदिर लागते. या ब्रह्मेश्वर मंदिराच्या बाजूला पाण्याचे अनेक टाके पाहायला मिळतात. ब्रह्मेश्वर मंदिराच्या पुढे बालेकिल्ल्यावरील बाजारपेठ आणि राजवाड्याचे भग्न अवशेष पाहायला मिळतात.
बालेकिल्ल्यावरून आजूबाजूच्या गडाचा प्रदेश आणि निसर्ग मी कॅमेऱ्यातून तुमच्यासमोर दाखवत असलो तरी ते प्रत्यक्ष पाहून मनाला होणारा आनंद व्यक्त करायला माझ्याकडे शब्द नाहीत. त्यामुळे तो अनुभवायला तुम्हाला राजगडावरच यावे लागेल, तेही पावसाळ्यात. गडावरून खाली पाहताना किल्ल्याची तटबंदी दिसली आणि शाळेत भूगोलाच्या पुस्तकातील नकाशात किल्ला कसा दाखवायचे याची आठवण झाली. बालेकिल्ल्यावरून खाली उतरून आम्ही दरवाजाजवळ असलेल्या जननी देवी मंदिरात देवीचे दर्शन घेतले. बालेकिल्ल्यावरून पूर्ण खाली उतरून आम्ही सुवेळा माचीकडे निघालो. माचीच्या सुरुवातीलाच हा टेकडीसारखा भाग आहे, ज्याला डुबा असे म्हणतात. या डुब्याच्या डावीकडून रानात जाणाऱ्या वाटेने आम्ही पुढे गेलो. काही भाग चालल्यावर आम्हाला दक्षिणमुखी वीर मारुतीचे मंदिर दिसले. मारुती चरणी थोडे बळ मागून आम्ही पुढच्या वाटेला लागलो. मंदिराच्या पुढे काळेश्वरी बुरुजाचा परिसर आहे. तिथे उजव्या बाजूला एक सदर लागते. या सदरेच्या पुढे गेल्यावर तटबंदीचा खरा भाग सुरू होतो. सगळ्यात आधी आम्ही चिलखती बुरुजावर गेलो.
चिलखती बुरुजावरून सुवेळा माचीचे रूप अधिकच सुंदर दिसायला लागते. चिलखती बुरुजावरून खाली उतरून उजव्या बाजूने सुवेळा माचीकडे जाणारा रस्ता आहे. या सुवेळा माचीकडे येणारा एक डोंगरातला देखील रस्ता आहे, पण मला वाटत नाही कुणी या रस्त्याने सुवेळा माचीकडे येण्याचा विचार देखील करेल. सुवेळा माचीकडे जाताना एक उंच खडक लागतो. या खडकात तीन मीटर व्यासाचे एक नैसर्गिक छिद्र आढळते. यालाच नेढ किंवा हत्तीप्रस्तर असे म्हणतात. अखेर आम्ही सुवेळा माचीच्या अखेरच्या टप्प्याकडे आलो.
या खालच्या भागात वाघजाई देवीचे शिल्प दिसते. या माचीवर आम्ही थोडा वेळ थांबायचं असं ठरवलं, पण इथला निसर्ग, डोंगरदऱ्यातून वाहणारी नदी, ढगांनी डोंगराला चढवलेला साज पाहण्यात आम्ही एवढे दंग झालो की अर्धा पाऊण तास कधी निघून गेला हे कळलेच नाही. मनसोक्त हिरवळ डोळ्यात साठवून आम्ही खाली रामेश्वर मंदिराजवळ आलो. या मंदिराच्या बाहेर नंदी तर शिवलिंगाच्या बाजूला एका यक्षाची मूर्ती देखील पाहायला मिळते. रामेश्वर मंदिरानंतर आम्ही पद्मावती मंदिरासमोर असलेल्या सईबाई राणी सरकारांच्या समाधीपाशी गेलो. त्या समाधीला नतमस्तक होऊन आम्ही पद्मावती मंदिराचे दर्शन घेण्यासाठी गेलो. या मंदिरात आपल्याला तीन मूर्त्या दिसतात. यामध्ये मुख्य मूर्ती ही थोरल्या पंतसचिवांनी स्थापन केलेली मूर्ती आहे, तर लहान मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली आहे. शेंदूर फासलेला तांदळा ही तिसरी पद्मावती देवीची मूर्ती आहे.
मंदिराच्या बाजूला जे पाण्याचे टाके आहे तिथले पाणी अतिशय शीतल आणि पिण्यायोग्य आहे. गडाचा एवढाच भाग पाहताना आम्हाला संध्याकाळ झाली. वेळेचा अभाव असल्याने गडावरील संजीवनी माची आणि इतर भाग पाहायचा राहूनच गेला. पण जेवढा देखील भाग तुम्ही या व्हिडिओतून पाहिलात तो आवडला असेल तर आपल्या sandesh gharat blogs या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो, पावसाळ्यात एकदा तरी या सह्याद्रीच्या कुशीत शिरायला आणि हिरवा आनंद अनुभवायला नक्की या. धन्यवाद.